नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण आलो आहे वेरूळ इथे. वेरूळमध्ये अशी एक ठिकाण आहे की ते तुम्हाला माहीत नसेल आणि तुम्हाला यायचं असेल तर नक्की या. इथं एकदम म्हणजे एक ठिकाण आहे विश्वकर्मा नावाचं. विश्वकर्मा नावाचं मंदिराच्या ठिकाणी एक अशी भव्य दिव्य महादेवाची ज्योतिर्लिंग पिंड आहे. खूप सुंदर आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे विश्वकर्मा मंदिर आहे. हे बघा, महादेवाची मोठी भव्य दिव्य पिंड आहे. तुम्ही एकदा वेरूळला आल्यानंतर आवश्यक भेट द्या इथे, तुम्हाला खूप एन्जॉय येईल. आणि तुम्हाला मी समोरून क्लोजअप करून पिंड दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही या इथे एकदा आणि दर्शन करा. विश्वकर्मा म्हणून जर मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाजूला खूप मोठी महादेव पिंड आहे, ती तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, सर्वांनी बघा पिंड किती सुंदर आहे. रील बनवण्यासाठी पण इथं येऊ शकता. किती सुंदर अशी महादेवाची पिंड आहे. भव्य दिव्य भव्य दिव्य स्वरूपामध्ये तुम्ही बघू शकता ही महादेवाची पिंड. इकडं विश्वकर्मा मंदिर आहे. आपण आता मंदिरात जाणार आहोत. असं फक्त पहिले पिंड बघून घ्या, खूप छान अशी आहे. आता महादेवाची पिंड बघून झालेली आहे, तर आपण आता बघणार आहोत विश्वकर्माचं दर्शन घेणार आहोत. चला मग तुम्हाला विश्वकर्माचं दर्शन करतो मी आज. हे बघा, हे विश्वकर्माचं मंदिर आहे. तुम्हाला विश्वकर्मा मंदिर देव दाखवतो. हे बघा, बघा सगळ्यांनी, विश्वकर्मा विश्वकर्मा श्री भगवानचं मंदिर आहे. मस्त भव्य दिव्य असं तुम्हाला झूम करून दाखवत आहे. हे विश्वकर्मा आहे, हे त्याचे पहारेकरी आहे, हे त्याचे पहारेकरी आहे. इकडं बघा, सुंदर असे गणेशजी आहे, त्यांच्या बाजूला रिद्धी सिद्धी पण आहे. तिकडं राधाकृष्ण आहे, नंतर विश्वकर्मा भगवान आहे. इकडं राम लक्ष्मण सीता आहे, त्यांच्यासमोर महादेवाची पिंड पण ठेवलेली आहे सुंदर अशी. इकडं सरस्वती आहे आणि हनुमान आहे. तर मी सगळी मूर्ती तुम्हाला प्रत्येक झूम करून दाखवत आहे. बघू शकता, श्रीराम, राम लक्ष्मण सीता हनुमानजी.